दादा, आज ऊसाच्या फडात इकडे कुठं?
अरे मित्रा, ऊसाचा फड नाही, मी पण चकित झालो. म्हटलं ऊस खायला उतरलो होतो, सहज गाडीत चाललो होतो, दिसलं ऊस खायला उतरलो, पण ही वेगळंच काहीतरी निघालं. ये तुला इकडे दाखवतो.
काय आहे नक्की हे?
मित्रा बघ, हे ऊस ऊस नसून हे हत्ती गवत आपण म्हणतो. केनियन जम्बो नावाचं एक हत्ती घास आहे. हे जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी स्क्रीनवरती नंबर सुद्धा देणार आहे. तुम्ही बघू शकताय, ऊसाला जेवढं टनाला अवरेज मिळतं त्या पद्धतीनंच या गवताला सुद्धा अवरेज आहे. आणि एक एक ठोंब तोडलं तर एक मुळे होती. म्हणजे हा ऊस आहे की गवत आहे हे मला समज नाही. ऊस मित्रा, हे घ्यायला यायचं म्हटलं तर अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यातील खाटकवाडी या छोट्याशा गावामध्ये रानात मस्तपैकी आम्ही रोडच्या कडेने चाललेलो, हे बियाणं दिसलं आणि एवढं जबरदस्त बियाणे आज बघा, शेतकऱ्याला तोडायचं म्हटलं तरी पटपट उरकणार आणि तुमच्या जनावरांची भूकही भागली जाणार.
हे घ्यायला यायचं कुठं?
एक जबरदस्त बियाणं आपल्या महाराष्ट्राला मिळालंय. एक तरुणच शेतकरी, आपल्याला माहिती कळाली की तरुण शेतकरीने त्यानं हे विकसित केलेलं बियाणं आहे.